नरेंद्र मोदी पंतप्रधान होणार असल्याचा नवी मुंबईत कार्यकर्त्यांकडून आनंदोत्सव साजरा नरेंद्र मोदी यांची राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या नेतेपदी निवड झाली असून देशाच्या पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी विराजमान होणार आहेत याचा आनंदोत्सव भाजपच्या वतीने नवी मुंबईत साजरा करण्यात आलाय वाजत गाजत लाडू वाटत या ठिकाणी भाजप कार्यकर्त्यांनी आनंद साजरा केलाय यावेळी नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी समारोहाला माजी खासदार संजीव नाईक यांना देखील निमंत्रण मिळाले असून ते उद्या दिल्लीमध्ये होणाऱ्या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत अशी प्रतिक्रिया माजी खासदार संजीव नाईक यांनी यावेळी दिली आहे माननीय मोदी साहेब भारताच्या सर्वोच्च पदावरती प्रधानमंत्री या पदावरती तिसऱ्यांदा शपथविधी समारोहाच्या माध्यमातून देशाची सेवा करण्यासाठी पूर्ण सज्ज होत आहेत या ठिकाणी एन डी सरकार पुन्हा आपल्या देशाच्या लोकांची सेवा करायला तत्पर होतोय आज हा जो जल्लोष आपल्याला नवी मुंबई भारतीय जनता पक्ष परिवाराच्या वतीनं करण्याचं सर्वांनी योजलं आणि मोठ्या संख्येने बघाल की नगरसेवक नगरसेविका शहराचे इतर मंडळाचे इतर प्रकोषचे पदाधिकारी या ठिकाणी येऊन त्यांनी जल्लोष केलेला आहे एकमेकांना मिठाई वाटप करून या ठिकाणी त्यांनी आपला आनंद व्यक्त केलेला आहे मला विश्वास आहे की आम्हाला थोडंसं दुःख या गोष्टीचं आहे की सीट नक्कीच या ठिकाणी कमी झाल्याचं आम्हाला दुःख आहे श्रेष्ठ आमचं नेतृत्व या ठिकाणी नक्कीच या संदर्भामध्ये पुढची रणनीती करेल परंतु मला विश्वास आहे की ज्या पद्धतीनं दोन्ही ज्या सरकारचे दहा वर्ष पूर्ण केले त्याच पद्धतीनं तिसऱ्यांदा सरकार हे जोमानं काम करेल ज्या ज्या गोष्टी या निवडणुकीमध्ये जनतेला जे अस्वस्थ केलेलं आहे की या गोष्टी आम्ही करू जे मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे ते ए सरकार पुढच्या पाच वर्षात पूर्ण करेल लोकांना एक विकसित भारत बनवण्याची जी संकल्पना मोदी साहेबांनी राबवलेली आहे किंवा त्यांनी सुरुवात केलेली आहे त्याची त्या ठिकाणी नीव त्याच जो काही बीज आहे ते रोपर या ठिकाणी आतापासून होणार साहेब केंद्राच्या माध्यमातून नरेंद्र मोदी यांनी विकासात्मक कार्यप्रणे राबवून सुद्धा संविधान बदलणार निश्चितपणे विरोधकांनी जो खोटा प्रचार केला प्रचार केला मोदी साहेबांनी वारंवार सांगितलं की मी शपथ घेतो किंवा त्यांनी ते यांनी सांगितलं की देव जरी उतरला तरी तो या ठिकाणी संविधान बदलणार नाही बदलू शकत नाही जेव्हा इतका इतका आत्मविश्वास दिला परंतु आम्ही कुठेतरी कमी पडलो जनतेच्या मनामध्ये जी काही एक भीती निर्माण केली होती की संविधान बदललं जाईल चारशे पाच झाल्यावरती निश्चितपणे आम्ही काय आम्ही फार छोटे कार्यकर्ते आहोत श्रेष्ठ नेतृत्व संपूर्ण भारतवर्षामध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या संकल्पना कशा पद्धतीने नकारात्मक झालेल्या आहेत कशा पद्धतीने प्रचार झाला अपप्रचार झाला त्याचा अभ्यास करेल आणि येणारी जी विधानसभा आहे ती बहुमतावर या ठिकाणी निवडून आणण्यासाठी आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं पदाधिकाऱ्यांचं काम असेल मला विश्वास आहे की ठेच लागले की माणूस शहाणा होतो आता ठेच लागलेले ला आहे आम्ही सर्व शहाणे झालेलो आहोत समजूतदार झालेलो आहोत मला विश्वास आहे की आत्ता ज्या काही कुठे त्रुटी असतील उनिमा असतील त्या भरून काढून पुन्हा महाराष्ट्राचं सरकार माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब जे आमचे सर्वोच्च नेते आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पार पाडू असा विश्वास विरोधकांचं कारण की टीडीपी आणि जेडीयू हे अविश्वास आहेत मित्र मित्रपक्ष आहेत याच्यासमोर तुमचं काम अरे जे बोलतात ना ते तर बोलत होते की सरकार येणारच नाही पण आलं की नाही विरोधकांचं काम आहे सरकारच्या विरोधात बोलणं आमचं काम आहे जनतेला दिलेल्या वचनांची पूर्तता करणं हे सरकार पाच नुसतं टिकणार नाही तर पुढच्या पाच वर्षानंतर येणाऱ्या सरकाराची पायाभरणी हे सरकार करत